नमस्कार, आपण या ठिकाणी बोईसर स्टेशन या ठिकाणी रेल्वे स्टेशन ठिकाणी आलो आहेत. आपल्याला पाहिलं जातात की या ठिकाणी आपल्याला जी संख्या दिसते ती रमाईनगर पंचाळे या गावातील महिला असून फाटक नंबर 50 या ठिकाणी जो अंडरग्राऊंड ब्रिज बनवला होता त्या अंडरग्राऊंड ब्रिजमध्ये खूप सारा पाणी जमा होतो आणि पाण्याची समस्या या गावकऱ्यांना खूप त्रासदायक आहे. त्यामुळेच या ठिकाणी त्यांचं प्रश्नाचं उत्तर घेण्यासाठी महिला वर्ग उपस्थित. आपण त्यांना विचारूया की ताई, तुमची काय समस्या आहे आणि तुम्ही या ठिकाणी काय समस्या घेऊन आलात?
समस्या म्हणजे आम्हाला खूप प्रॉब्लेम आहेत, अडीअडचणी आहेत. मुलं शाळेत जातात, मुलांना येता येत नाही, शाळेत जाता येत नाही. लोकांना रोजचं नेहमीचं रोजगार आहे, रस्ता आहे, कामाला जायला गेले नाही तर ते खाणार काय, उपवाशी राहणार. जर का एखादा माणूस त्या साईडून गेला, पाणी नसलं आणि पाणी भरलं तर तो बुडूनच जाईल त्याच्यात, म्हणजे तो राहणार नाही. म्हणजे जाणार कुठे माणसं? आणि आम्हाला तो एकच रस्ता आहे, दुसरा त्याच्या व्यतिरिक्त एकही रस्ता मिळत नाही. म्हणून आम्हाला काही करून गेल्या वर्षी, मागच्या वर्षीपासून, लास्ट टाईमपासून आम्ही सांगत आहोत, तरी आमची तक्रार कोणी घेतच नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही आज इथून जाणार नाही. आम्हाला हा रस्ता करूनच पाहिजे, म्हणजे पाणी तिथे साचलंच पाहिजे नाही.
तसेच त्या ठिकाणी मी आमच्या न्यूज चॅनलने ते आपल्या पुलाची पाहणी केली असता त्या ठिकाणी कोणत्या प्रकारची सिक्युरिटी नाही, तसेच लाईटीसुद्धा नाही. त्याबद्दल तुम्ही तक्रार केली होती का?
हो, तक्रार केलेली आहे, तरीसुद्धा तिथे नाही. तिथे एखादी लेडीज येऊ शकत नाही, इतकं अंधार असतो की चालायलाही भीती वाटते. कधी कधी आम्ही स्वतः येऊन तिथे धावत येतो, तरी पण आम्हाला इतकी भीती असते की कोणी तिथे बसलेलं असतात, कोणी वेडे असतात, काय म्हणजे कशाही प्रकारची माणसं येतात, मग दारू वगैरे पित असतात, बसलेले असतात. मग त्याचा आम्हाला त्याचा काय पर्याय तुम्ही कसं काय करणार? तिथे लाईट, CC कॅमेरे लावून द्या आम्हाला.
म्हणजेच एकंदरीत पाहायला गेलं तर त्या ठिकाणी त्या पूर्ण अंडरग्राऊंड ब्रिजमध्ये महिलांसाठी सुरक्षेचं काहीच उपाययोजना केलेल्या नाहीत. आपल्यासोबत तेथील उत्कृष्ट कार्यकर्ता चेतन जाधव उपस्थित आहेत. आपण त्यांना विचारूया की आपण समस्या काय घेऊन आला?
आम्ही यांना एक वर्ष यांना झालं, आम्ही यांना कंप्लेंट दिलेली होती, ते अजून यांचा काही यांचा पता नाही आहे. आम्ही कलेक्टरला लेटर दिलं, सुरतला लेटर दिलं, आम्ही CSTला लेटर दिलं, तरी अजून यांचा काय फायदा झाला नाही आहे. आम्ही नंतर मग जिजाऊकडून लेटर दिलं, दलित पंथातून लेटर दिलं, तरी या लोकांनी काय घेतलं, या लोकांनी पूर्ण लाईटली घेतलेलं आहे. आता त्या ब्रिजमध्ये लाईट नाही आहे, तिथे फालतू लोक जे दारू पितात तिकडे पाणीच कमरं साचलेलं आहे. कोणाची आई रात्र रात्र काही प्रेग्नेंट असतात ते निघतात, त्यांना त्रास होतो आहे, मुलांना शाळेत जायला त्रास होतो आहे. करणार काय गावातील लोक? हे लोक काय आम्हाला पैसे देणार? द्या एक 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 घरामध्ये 1-1 लाख रुपये द्या सर्वांना, आम्ही बसतो मग घरामध्ये बसून. काय करणार मग आम्ही आता?
ग्रामस्थांचा संताप आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. या ठिकाणी अधिकृत कार्यकारी जे साहेब आहेत त्यांच्याशी आपण बोलूया, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. सर जी, यहाँ पे जो अंडरग्राउंड ब्रिज के बारे में जो समस्या लेके पूरे गांव वाले यहाँ पे इकट्ठा हुए, तो आप लोगों ने उसके लिए क्या सोल्यूशन, मतलब उसके लिए क्या प्री प्लानिंग किया है?
जो भी कंसर्निंग डिपार्टमेंट हैं उन सभी डिपार्टमेंट को मैं मैसेज पहले भी दिया था और अभी भी जो भी होंगे, जो भी मैसेजेस हैं उनको दिए जाएंगे और वो लोग अपना काम कर रहे हैं. हालांकि ये मैं बाइट देने का अधिकारी नहीं हूँ, लेकिन फिर भी मैं आपके समक्ष ये बोल रहा हूँ कि भाई जो भी हमारा रोल है इसमें हम पूरा करेंगे और जितना सहयोग होगा हम करेंगे इसको।
सर, जैसे कि देखा जा रहा है जो अंडरग्राउंड ब्रिज है वो पिछले 2 साल से वैसे वही कंडीशन में है, तो जिस अधिकारी को या जिस कॉन्ट्रैक्टर को ये काम दिया गया था मरम्मत करने के लिए, तो उनके बारे में क्या एक्शन क्या लेंगे आप?
इसमें एक्शन लेने का काम तो अधिकार रेलवे को है, बड़े अधिकारियों को है, हमें कोई अधिकार नहीं है। हम तो बहुत छोटे कर्मचारी हैं, हम कोई बड़े अधिकारी नहीं है कि उनके ऊपर में एक्शन ले सकते हैं, लेकिन हम अपना काम करेंगे। हम अपना पूरा जो भी आपने दिया है लेटर इसको हम फॉरवर्ड करेंगे और उसका कार्रवाई की जाएगी।
तो जैसे कि यहाँ पे लेटर देने के बाद कितने दिन में कार्रवाई हो जाएगी, क्या कुछ उसके लिए समय?
दिन के बारे में हम लोग कुछ नहीं बता सकते ना, दिन तो कंसर्निंग डिपार्टमेंट बताएगा। हम लोग काम करने वाले नहीं हैं, हम लोग तो सिर्फ इस चीज़ पहुँचाने वाले हैं, इस चीज़ को, आपकी बात को आगे पहुँचाने वाले हैं।
याच्यातून असं दिसतंय की पूर्ण ग्रामस्थांचा, एक मिनिट,
आम्ही त्यांना वॉर्निंग दिलेली आहे सर, आम्ही त्यांना वॉर्निंग दिलेली आहे. आज सोमवार आहे, मंगळवार, बुधवार, गुरुवार या 3 दिवसात अगर यांनी काम नाही केलं तर आमचं पूर्ण गाव पंचाली जांभूळपाडा हा पूर्ण ट्रॅकवरती येणार.
फाटक नंबर 50.
फाटक नंबर 50 हा पूर्ण आम्ही ट्रॅकवरती येणार. आम्हाला काही झालं आमच्या पूर्ण गावाला त्यांचे जिम्मेदार रेल्वे असेल.
आम्ही रस्ता रोको करणार, आम्ही लाल बावटा दाखवणार, आम्ही गाड्या थांबवणार.
म्हणजे एकंदरीत पाहायला गेलं तर पूर्ण ग्रामस्थ या तक्रारीसाठी एकदम कंटाळलेले आहेत आणि त्यांनी पुढचा उपाय योजना म्हणून जर जे अधिकारी आहेत त्यांच्याकडून जर उपाययोजना झाली नाही तर त्या ठिकाणी रेल्वे रोकोचं आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे. कॅमेरामॅन सिद्धेशसोबत Prakashparva News चॅनल. धन्यवाद.